नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता अशा रिमझिम अशा पावसामध्ये चिवडा खायचं मन कुणाचं नाही होणार, त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम चटपटीत असं चिवड्याची रेसिपी. त्यासाठी 3 पॅकेट चिरमुरे जे की चाळून आणि 2 घंटे ऊन दाखवून मी इथं घेतलेली आहे. आणि त्याला लागणारे साहित्य 3 वाटी फुटाणे, 1 वाटी शेंगा. मी इथं भाजलेले शेंगा घेतलेले आहे, तुम्ही कच्चे शेंगा घेतले तरी चालेल. 3 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे हळद, 1 चमचा मीठ, 2 चमचे पादानमक, 3 चमचे ओवा आणि जिरे जे की मोठं मोठं असं मी वाटून घेतलेलं आहे, आणि 3 गड्डे लसूण जे की मी ठेचून घेतलेली आहे. त्याचबरोबर पाव किलो मका, कोथिंबीर, कढीपाला हे स्वच्छ धुवून कोथिंबीर त्याच्यातली हे बारीक कट करून घेतलेली आहे. तसंच हे अर्धा वाटी पिठी साखर आहे. आता कढईमध्ये मी पाव किलो तेल हे गरम करायला ठेवली आहे. आता तेल आपल्याला एकदम कडक असं गरम करायचं आहे आणि तेल कडक असं गरम झाल्यानंतरच मी इथं मका हे तळून घेणार आहे. आता एकदम कडक तेलामध्ये मी मका घातलेली आहे. असं केल्यानं मका एकदम हे फुलून येत आहे. आता व्यवस्थित सगळीकडे फिरवत फिरवत मका हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. आता 2 मिनिटातच मका हे तळून पण झालेलं आहे. आणि इथं मी एक प्लेटमध्ये सगळं मका छान तेल नितरून असं हे काढत आहे. अशा पद्धतीनं आपल्याला पण हे करायचं आहे. आता कढईमधला सगळंच मका मी इथं एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. असं करत हे दुसरं ट्रिप पण मी तळून घेतलेली आहे. आणि हे पाव किलो मका तळून हे एवढं झालेलं आहे, इथं आपण पाहू शकता. आता सगळं मका एकदम तळून झाल्यानंतर मी त्याच्यावर अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि जे अर्धा वाटी पिठी साखर आहे त्याच्यामधलीच थोडीशी साखर याच्यावर शिंपडून थोडंसं हे असं फिरवून घेणार आहे. आणि परत त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ पण घालायचं आहे. आता थोडंसं फिरून झाल्यानंतर अर्धा चमचा एवढं मी किंचित मीठ ह्याच्यामध्ये घालून परत हे एकजीव असं सगळं मका फिरून घेत आहे, जेणेकरून सगळ्याच बाजूनं मीठ मिरची लागेल. आता ह्या उरलेल्या तेलामध्ये मी शेंगा घालत आहे. इथं शेंगा पण आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता हे भाजलेले शेंगा तळायला जास्त उशीर लागणार नाही. चिवडा करायला मी इथं थोडे कमी प्रमाणात शेंगा घेतलेले आहे, कारण ह्या चिवडा मी माझ्या मुलासाठी पॅक करून देणार आहे. त्याला जास्त शेंगा घातलेला चिवडा नाही आवडत, त्याच्यामुळे मी इथं एकच वाटी शेंगा हे घेतलेले आहे. तुम्ही इथं 3 वाटी शेंगा पण घेऊ शकता. आता इथं आपण पाहू शकता शेंगा हे हळूहळू मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि जसं शेंगा कलर बदलतील तसं एका प्लेटमध्ये सगळं काढून पण घ्यायचं आहे. शेंगांनी कलर बदललेला आहे. आता मी लगेच एक प्लेटमध्ये हे सगळं काढून घेत आहे. व्यवस्थित सावकाश आपल्याला हे सगळं काढून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आता काढून झाल्यानंतर बारीक गॅसवरच आपल्याला फुटाणे पण इथं तळायचे आहेत. आता गॅसची फ्लेम हे मीडियम आहे आणि अशा वेळेसच आपल्याला सगळे फुटाणे हे तळून घ्यायचे आहेत. आता फुटाणे पण थोडंसं कलर बदलेपर्यंत म्हणजेच थोडंसं किंचित बदामी होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे व त्याच्यानंतर हे मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता सगळेच फुटाणे मी इथं प्लेटमध्ये काढून घेत आहे. फुटाणे काढून झाल्यानंतर तेलामध्ये मी इथं कढीपाला आणि कोथिंबीर घालून हे एकदम कडक असं आपल्याला तळून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याचा मऊ अजिबात राहता कामा नये. आता 5 मिनटं मी असंच मोठ्या गॅसवर हे तळून घेतली आहे. मग त्याच्यानंतर हे कढीपाला आणि कोथिंबीर पण कडक झालं आहे. आता त्याला पण मी एका प्लेटमध्ये सगळंच नितरून असं मी इथं काढून घेत आहे. तेलामधून सगळंच तेल नितरून नितरून असं आपल्याला कढीपाला आणि कोथिंबीर इथं काढायचं आहे. आता आहे लास्टची स्टेज, जे की फोडणी टाकायचं. त्याच्यासाठी मी इथं जिरे आणि मोहरी 2 चमचे जिरे मोहरी घेऊन तेलामध्ये हे घातलेली आहे आणि ते तडतडले की इथं मी लसूण जे की ओबडधोबड ठेचलेलं होतं ते मी यात घातली आहे आणि हळू असं मी झाऱ्यानंच हे फिरून घेत आहे. आपल्याला हे बारीक गॅसवरच बदामी कलर म्हणजे जरासं लसूण कडक होईल असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आता जसं लसूण कलर बदलेल तसं मी हे गॅस पूर्ण बंदच केलेली आहे. आता तेल तर गरम आहे पण गॅस हे बंद आहे. अशा परिस्थितीमध्ये मी तेलामध्ये आता मिरची पावडर, हळद आणि मीठ, पादानमक आणि तसंच इथं मी ओबडधोबड वाटलेलं हे ओवा जिरा पावडर हे सगळं घालणार आहे आणि घालून हे 2 मिनटापर्यंत आपल्याला फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून कोमट तेलामध्येच मिरची पण हे तळली जावी. आणि असं झाल्यानंतर हे सगळं तेल मी इथं ह्या मोठ्या अशा टोपल्यामध्ये ओतणार आहे. आता मी इथं जास्त प्रमाणातच करत आहे, तुम्हाला पाहिजे तसं प्रमाणात तुम्ही इथं करू शकता. आता हे तेल टोपल्यामध्ये घातल्यानंतर सगळेच चिरमुरे मी इथं थोडंसं किंचित असं वरखाली असं फिरून घेणार आहे. मग त्याच्यानंतर हे तळलेले शेंगा, फुटाणे आणि तसंच हे कडक झालेलं पण कढीपाला आणि कोथिंबीर हे पूर्ण मऊ असं हातानंच कुस्करून घेणार आहे. आता जेणेकरून खाताना जर कढीपाला आला तर कोणीही ताटाच्या बाहेर काढून फेकणार नाही त्याला. आणि असं मोडून घातल्यानं चिवड्याचा स्वाद पण एकदम डबल होतो. त्याच्यामुळे मी हे पूर्ण कढीपाला आणि कोथिंबीर चुराडा करून ह्याच्यामध्ये घालत आहे. आता हे सगळं आपल्याला पूर्ण सगळीकडे एकजीव लागेल असं पूर्ण चिवडा हे घोळसून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता, सगळीकडं तेल पसरून मी घातले होते, ते सगळीकडं लागावं असं मी हे चिवडा हे एकजीव असं करून घेतलं आहे. आता लास्टला मी इथं हे अर्ध वाटी पिट्टी साखर हे घालत आहे. आता चिवड्याला साखर घालणं ज्यांना आवडतं त्यांनी घालू शकता, ज्यांना नाही आवडत त्यांनी साखर न घातलं तरी पण चालेल. पण आमच्या इथं साखर घातलेली सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळं मी इथं अर्ध वाटी पिट्टी साखर घातलेली आहे आणि परत चिवडा एकजीव असं सगळीकडं फिरवत आहे, जे की साखर सगळीकडं एक समान लागेल. आता सगळं हे एक समान झाल्यानंतर तळलेला मका आपल्याला ह्या चिवड्यामध्ये घालायचा आहे. आता ह्या मक्याला आपण पहिल्यांदाच मिरची, मीठ आणि साखर हे लावलेलं आहे, त्याच्यामुळं आता हे लास्टलाच घालून आपल्याला हे चिवड्यामध्ये फिरवायचं आहे. सुरुवातीला जर आपण घातलो असतो तर ह्याच्यावर जे आपण फोडणी टाकतो ते सगळं मक्यालाच चिटकून राहिली असती, एकीकडं लागलं असतं, एकीकडं नाही लागलं असतं. सगळीकडे व्यवस्थित फिरून झाल्यानंतर चिवडा हे खाण्यासाठी तयारच आहे. तर मग काय मंडळी, येताना चिवडा खायला. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.